So hello guys, मी तुमचा मित्र आदित्य, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नव्या व्लॉगमध्ये. तर आजचा हा आपला व्लॉग थोडा स्पेशल असणार आहे, कारण की आज मी जो अनुभव घेणार आहे तो सुद्धा स्पेशल आहे. सो आज मी स्पेशली मुंबईवरून कोकणात आलो आहे भात लावणीचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी. आता जो माझा मामा आहे ते दरवर्षी भात लावणी करतात आणि दरवर्षी आम्ही नेहमी त्यांना मदत करायला म्हणून जातो भात लावणी करायला. सो यावर्षीसुद्धा आम्ही जाणार आहे आणि तुम्हालासुद्धा हा अनुभव मी दाखवणार आहे व्हिडिओ थ्रू, कारण की हा अनुभव खूप कमी लोकांना अनुभवता येतो. स्पेशली जे गावातली राहणारी लोकं असतात किंवा ज्यांचा जन्म गावी झाला आहे त्यांनाच हे अनुभवायला मिळतं. सो आज मी तुम्हालासुद्धा दाखवणार आहे की कोकणात भात लावणी कशा प्रकारे केली जाते. तर चला तर मित्रांनो, आता मामाकडे जाऊया. हा बघू शकता, हा आपला लास्ट व्हिडिओमधला आड आहे. सो ही आम्ही नंतर तटकी बनवली, बेसिकली गेट. सो आता हा गेट लावून घेतो. तर चला मामाकडे जाऊया. तर हे बघू शकता, ही आपली कोकणातली ट्रेडिशनल कम्युनिकेशनची पद्धत. तर बघू शकता मित्रांनो, तिकडे आहेत मामाच्या मळ्या. सो आपल्याला इथून जायचं आहे.
सो मित्रांनो, हे बघू शकता, हे जे आहे, हे जे स्टार्टिंगला जो आपण भाताचं बियाणं पेरतो मळ्यांमध्ये, सो ते एवढं मोठं झाल्यावर पुन्हा काढतात आणि त्यांना अशा प्रकारे मळ्यांमध्ये चिखल करून पुन्हा खवलं जातं. बघू शकता मित्रांनो, ह्याला चालवणे पॉवर टिलरला ते सुद्धा एक टॅलेंट आहे, कारण की त्याच्यात पॉवर एवढी असते की तो आपल्याला फुल खेचत घेऊन जातो. सो आता बघू शकता पप्पा इकडे माझा त्या चिखल बनवून घेतोय. पप्पाला माहिती आहे, थोडा एक्सपिरियन्स आहे, कारण की पप्पांनी आधीसुद्धा त्याच्या लहानपणीसुद्धा शेतीची कामं केली आहेत. सो मित्रांनो बघू शकता, मी दुसऱ्या मळीत आलो आहे इकडे. सो तुम्हाला दाखवतो हे कसं खोवतात मळीत.
भेंडी टाकते.
हा, वरच्यावर नको राहायला ते.
सगळा.
सगळे आणले का पेंड्या? त्या पहिल्यावाला पेंड्या आण का जरा. पहिल्यावाला पेंड्या आण आहेत त्या.
सो मित्रांनो, आपल्या मातीशी कनेक्ट होण्याचा यापेक्षा काही वेगळा मार्ग नाही आहे. सो ह्याच्या मातीत या काम करण्यात एक वेगळाच आनंद आहे. सो तुम्हीसुद्धा एकदा तुमच्या गावी जाऊन नक्कीच अनुभवून बघा. सो मित्रांनो, बघू शकता तुम्ही लास्ट क्लिपमध्ये बघितलं असेल ट्रॅक्टर चालवत होतो. मजा आली खरंच, ऑसम एक्सपिरियन्स होता. पण त्याला कंट्रोल करणंसुद्धा तेवढंच हार्ड होतं, मला पप्पांनी शिकवलं. सो आता थकलो आहे. सो आता इकडे आम्ही पाणी प्यायला चाललो आहे.
माउंटन वॉटर पिऊया ये.
हे जे नॅचरली डोंगरांमधून येत आहे, बघू शकता बांधा बांधांनी तिकडे प्रत्येक मळीतून बघू शकता हे पाणी आहे, ते डायरेक्ट वरच्या डोंगरातून तसे येते आणि डायरेक्ट परत मिक्स होत आहे. तर चला आपण जाऊया तिकडे पाणी प्यायला. बराच थकलो पण मजासुद्धा खूप आली. हे बघू शकता मित्रांनो, हे ॲक्च्युली जमिनीच्या आतलं पाणी आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे नॅचरल डोंगरातलं पाणी. तर हे बघू शकता, हे पानं आणलेत पप्पांनी. तर बघू शकता मित्रांनो, ही मळी आम्ही लावून घेतली फायनली. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओच्या स्टार्टिंगला ही अर्धी लावलेली होती, बाकीचे आम्ही, मी, मामा, मम्मी आणि बाकीच्या लोकांनी मिळून ही लावून घेतली आम्ही. सो आता ही मळी तुम्ही बघितली असेल, आम्ही ट्रॅक्टरनी तयार केली, मी आणि पप्पांनी. बघू शकता हे असे ठिकठिकाणी पसरवून ठेवल्यात, कारण की म्हणजे तिकडून एक कंप्लीट करून आल्यावर दुसरा आपल्याला रेडी मिळतो. सो सारखं ते आणायला जायची गरज नाही लागत. सो चला आता मी सुद्धा लावायला घेतो. मित्रांनो बघू शकता जस्ट आता आम्ही लावायला घेतलेलं आहे इकडे आणि मामासुद्धा आला तेवढ्यातच चाय घेऊन. सो चला आता आपला चाय ब्रेकसुद्धा आहे, सो चाय पिऊन घेऊया.
जास्त नको ना, बघ तुला.
हां बस झाली एवढी. हो बस बस, एक एक घोट. बघू शकता मित्रांनो, कोरी चहा विथ this nature,
ए भाऊ चहा द्या आम्हाला, चहा, चला चहा द्या, चहा द्या.
माइंड एकदम रिलॅक्स्ड.
धन्यवाद.
शेतात काम करत असताना अशी बांधावर बसून कोरी चाय पिण्याची मजा निराळीच आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या दोन्ही मळ्या लावून झालेल्या आहेत. सो असेच नॅचरल व्लॉग्स जर तुम्हाला बघायचे असतील तर मी कोकणीला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.